लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर शहरात काही विशिष्ट ठिकाणी अंमली पदार्थांचे हॉटस्पॉट ठरत असून शहर गांजा आणि त्यांसारख्या अन्य अंमली पदार्थांच्या विळख्यात अडकत चाललंय. शहरातील तरुणाई गांजाच्या विळख्यात पुरती गुरफटल्यानं बेरोजगारीसोबतच नशेखोरीनं अनेक कुटुंब रस्त्यावर येण्याची भीती व्यक्त केली जाते. महाराष्ट्र राज्यात नव्हे तर संपूर्ण भारतात गांजावर बंदी आहे, तरीही या अंमली पदार्थांचा व्यापार छुप्या पद्धतीनं होतोय. 13 ते 14 वर्षांच्या किशोरवयीनांसह तरुणाई त्यांचं सेवन करून व्यसनाधीन होत असल्याचं ओझर परिसरात सर्रासपणे पाहायला मिळत आहे. त्यामुळे पोलिसांनी या गंभीर बाबीकडे त्वरित लक्ष द्यावं, यामुळे समूळ उच्चाटन करण्याची मागणी केली जाते. त्यामुळे अशा अंमली पदार्थांचे अड्डे आणि पुरवठा करणारे रॅकेट उद्ध्वस्त करण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलंय. गंभीर बाब म्हणजे काही उपद्रवी गांजाची नशा करून बेदरकारपणे सुसाट वाहनं चालवत सर्वसामान्यांचा जीव धोक्यात घालतानाचं चित्र ओझरमध्ये सर्रासपणे दिसून येतं. विशेष म्हणजे ओझर नाशिकपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. इतर ठिकाणांपेक्षा येथे जादा दर असून देखील केवळ सेफ झोनमुळे अनेक जण गांजाची नशा करण्यासाठी ओझरला येत असल्याची खुलेआमपणे चर्चा आहे. नवीन बस स्टँड परिसरात सायंकाळच्या सुमारास गांजा ओढणाऱ्यांची संख्या लक्षणीय वाढलेली आहे. मात्र तरीही पोलीस याबाबत अनभिज्ञ असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar.